Audio Jungle. Audio Jungle.
Parbhani शहरासह जिल्ह्यात वाढत्या मोटारसायकल चोरीचा आढावा घेऊन तपास लावण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक अशोक घोरबांडे यांनी विविध पथके स्थापन करून तांत्रिक माहितीच्या आधारे अखिल मेहबूब शेख, राहणार अंबेजोगाई, हल्ली मुक्काम परभणी याला सापळा रचून ताब्यात घेतले असता त्याने राज्यभरात केलेल्या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याची माहिती दिली. त्यानुसार परभणी, लातूर, सोलापूर जिल्ह्यातून चोरीच्या वीस मोटारसायकल जप्त करण्यात आल्या. आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी दिली आहे.
परभणी जिल्ह्यामध्ये मागील काही एक महिन्यापासून मोटारसायकल चोरीचे सत्र सुरू झालेले होते. त्यामध्ये पहिल्यांदा शक्यतो ह्या कोणत्या कंपनीच्या मोटरसायकल चोरीला जातात या बाबतीमध्ये जिल्हा पोलीस प्रमुख आदरणीय रवींद्रसिंह परदेशी सर यांनी त्या त्या जागी जाऊन वाहनांचे स्पॉट लोकेशन, जिथनं ही वाहनं चोरीला जातात त्याच भागात ही वाहनं चोरीला नेमकी का जातात, त्या भागात असणारा व्यवसाय, रहदारी ह्या बाबतीमध्ये सविस्तर अभ्यास करण्याच्या सूचना दिल्या. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक श्री यशवंत काळेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये आमची एल सी बीची टीम, त्यामध्ये P S I Ajit Biradar, P S I Gopinath Waghmare आणि मदतीला टीम, सोबत आमची सायबर, सोबत आमची सी सी टी टीम, या सगळ्या टीमनी याचा अभ्यास केला. आणि या अनुषंगाने प्रॉपर शहरामधून तसेच काही जिंतूर भागातून, काही गंगाखेड भागातून ज्या काही चोरीला गाड्या गेल्या त्या सगळ्या गाड्यांचा एकत्र डाटा तयार करण्यात आला. त्या त्या ज्या ज्या दिवशी ह्या गाड्या चोरीला गेल्या त्या त्या दिवशी त्या त्या स्पॉटवरून डंप डाटा कव्हर करणे, काही तांत्रिक पुराव्याचा शोध घेणे अशाही काही यामध्ये गोष्टी साधल्या गेल्या. त्या अनुषंगाने परळी जिल्हा बीड येथील रेकॉर्डवरील आरोपी अखिल मेहबूब शेख वय छत्तीस याच्या अनुषंगाने काही माहिती, काही पुरावे त्यामध्ये उपलब्ध झाले. त्यास ताब्यात घेऊन त्यामध्ये चौकशी केली असता त्यांनी परभणी जिल्ह्यातून गंगाखेडमधून अशा बऱ्याच ठिकाणून बऱ्याचशा मोटरसायकल चोरीला चोरून नेल्याच्या काही बाबी पोलिसांकडे व्यक्त केल्या सांगितलेल्या आहेत. त्या अनुषंगाने त्याचा मान्य न्यायालयाकडनं दोनदा पी सी आर घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने एक स्वतंत्र टीम तयार करून माननीय पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वामध्ये, मार्गदर्शनामध्ये बीड जिल्हा, इतरत्र सोलापूर जिल्हा या भागातून गाड्यांची रिकव्हरी करण्यात आलेली आहे. आतापर्यंत शक्यतो पॅशन आणि हिरो होंडा कंपनीच्याच गाड्या त्यांनी अधिक चोरल्याची बाब निष्पन्न झाली असून वीस गाड्या आतापर्यंत रिकव्हर झालेल्या आहेत आणि साधारणतः अजून दहा गाड्यांची कबुली त्यांनी दिलेली आहे. माननीय न्यायालयाने त्याला वाढीव पी सी आर देण्यात आला असून पुढील तपास परभणी पोलीस करत आहेत.